माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खूप वेळेला माझ्या मनात विचार येतो की आपण स्वामी नामात दंग असतो तेव्हा आपल्याला कधी स्वामींचे रूप आठवते. खरे सांगायचे झाले तर आपण नामातच इतके गर्क झालेलो असतो की स्वामींच्या रूपाचे आपल्याला भानच राहत नाही. आपण जेव्हा स्वामींच्या मठात जातो तेव्हा त्यांच्या रूपाचा वेध घेतो, पादुकांवर डोके ठेवतो, तेव्हा रूपविचारच आपल्या दृष्टीचा विषय होतो. तेव्हा नाम नेणिवेत दंग असते. ह्याचा सोपा अर्थ असा की नाम सर्वांगात दाटून आल्यावर रूप नेणिवेत जाते आणि रूप दृश्यात येते, तेव्हा नाम नेणिवेत जाते. एक मात्र खरे की स्वामी भक्त हा जाणीवेत काय किंवा नेणिवेत काय स्वामींचा सहवास लुटत असतो. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, नाम निराकाराला जवळ करते आणि स्वामींची पूजा साकाराला हकारू लागते. त्यामुळे नामस्मरणाला स्वामी स्वरूपाची आवश्यकता भासत नाही. त्याचा अर्थ असा की नाम हे स्वामींचे अक्षर रूप आहे आणि पूजा स्वामींचे साकार रूप आहे. नाम हे स्वामींचे अक्षररूप होऊनच मग आपल्या मनचक्षूंपुढे साकार होते. रंग आणि रेषा यांच्या पलीकडल्या किनाऱ्यावर नामस्मरण आहे. एकदा का तुम्ही स्वामींच्या नामस्मरणात दंग झालात की स्वामीच तुमच्या भोवती गंधासारखे दाटून येतात. तेव्हा जाणीव होते की स्वामी भक्ती ही नामस्मरणाच्या मार्गाने गेली की निराकाराला आकार प्राप्त होतो. स्वतःला विसरून जेव्हा आपण नाम घेतो तेव्हा स्वामींचा साक्षात्कारी अनाहत नाद ऐकू येऊ लागतो. खरे सांगू का, स्वामींचे नाम आणि रूप हे भिन्न नाहीत. नाम हे रूपाच्या आधी असते आणि नंतरही उरते. नाम स्वामींच्या रूपाला व्यापून आहे. याचा सोपा अर्थ असा की आपण स्वामींचे नाम घेत असताना स्वामींच्या रूपाचे ध्यान अतिशय सूक्ष्म रूपाने आत जागृतच असते. हे सारे कळण्यासाठी स्वामींचे नामस्मरण हा तुमचा श्वासाचा विषय झाला पाहिजे. एक लक्षात ठेवा की स्वामींचे नाम हे आपल्या भक्ती अंतःकरणात रूप घेऊनच सतत प्रकट होत असते. ध्वनी काय, वारा काय, प्रकाश काय, आपण फक्त अनुभवतो. त्याप्रमाणे स्वामींचे नाम आपण प्रत्यक्ष अनुभवतो. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचे नामस्मरण म्हणूनच आपल्याला अपूर्व सुख देते, आनंद देते. त्यासाठी आपण फक्त अखंड नामस्मरणात गर्क राहणे आवश्यक आहे, इतकेच. स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी एक सत्य सांगते की स्वामी समर्थांचे वास्तव्य त्यांच्या नामातच आहे. स्वामी समर्थांना प्रत्यक्ष भेटायचे वाटले तर त्यांना नामातच भेटा, कारण स्वामींच्या सहवासातच मी यापुढे प्रत्येक क्षण राहीन ही मनोवृत्ती दृढ केली की स्वामींच्या नामाशिवाय आपण एक क्षण सुद्धा जगू शकत नाही.
नामस्मरणाचा सर्वात मोठा फायदा काय तर आपण स्वामींच्या सहवासात अष्टप्रहार राहायला लागतो. स्वामींची अखंड सोबत ह्या नामातूनच मिळते, म्हणून तर नामस्मरणाला अपार महत्त्व आहे. मानवी आयुष्यातली सर्वात भाग्याची आणि शाश्वत सुखाची फक्त एकच कहाणी नामात गुंतलेली आहे. हे प्रत्येक स्वामी भक्ताच्या लक्षात येणे अतिशय आवश्यक आहे. स्वामी नामात तुम्ही गर्क झालात की चंदन गंध प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. फक्त नाम जाणतेपणाने घ्यावे, नेणिवेच्या पातळीवर घ्यायचे, श्रद्धेने घ्यायचे, जाता येता सहजपणे घ्यायचे, कसेही घ्या, कुठेही घ्या, फक्त स्वामींचे नाम घ्या. स्वामी समर्थ तुम्हाला भरभरून केवळ सुखच देतील. स्वामी तुम्हाला काही कमी पडू देणार नाहीत. त्यासाठी आपले संपूर्ण अस्तित्व स्वामी नामात विसरून जा. त्यातच परमार्थ साठलेला आहे. या नामाच्या मार्गावरून तुम्ही जर अखंड प्रवास केला तर आपल्या संपूर्ण आयुष्याला स्वामी सुखाची ध्रुव दिशा सापडेल. त्यातच आनंद साठलेला आहे हे तुमच्या लक्षात येईल. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी नामात प्रचंड शक्ती साठलेली आहे. मी तुम्हाला सतत एकच सांगत आले आहे की अंतःकरणापासून स्वामींच्या सुखद आठवणी मनाशी साठवत त्यांचे नाम घेतले तर स्वामींचा सहवास तुम्हाला सतत लाभतो. त्याच्या खुणा तुम्हाला अनेक वेळेला सापडतात. नामाचे रूपांतर संवादात झाले. स्वामींशी प्रत्येक क्षणी संवाद सुरू झाला की लक्षात येते की एखाद्या अगदी प्रेमळ जवळच्या आप्तासारखे स्वामी आपल्याशी बोलू लागतात. त्यासाठी स्वामी संवाद सुरू होणे मात्र आवश्यक आहे. हे सर्व अखंड नामस्मरणातून जन्माला येते. स्वामी समर्थांच्या सहवासात शाश्वत सुख आहे हा मनाला एकदा का साक्षात्कार झाला की नामस्मरणाला सुगंध सुटतो. म्हणून मी तुम्हाला पुन्हा पुन्हा एकच गोष्ट सांगते आहे की नामस्मरणाला पर्याय नाही. स्वामींचा शाश्वत सहवास नामातूनच मिळतो. म्हणून स्वामींचे अखंड नाम घ्या, त्यांच्या नामात अष्टप्रहार राहा आणि शाश्वत आनंद उपभोगा. स्वामी म्हणतात, जिथे जन्म आहे तिथे मरण आहे. हे सत्यसूत्र आपल्याला ठाऊक असणे आवश्यक आहे. हे सुद्धा सत्य आहे की मरणापाठोपाठ जीव नवा जन्म घेत राहतो. थोडक्यात काय तर जन्म मरणाचे हे रहाटगाडगे अव्याहतपणे चालूच आहे. आपल्याला खरे तर प्रत्येक क्षणी हे भान यायला हवे की आपण जगत असलेला हा मानवी देह काळाच्या ओघात निश्चितपणे वाहून जाणार आहे. पुन्हा नवा जन्म कुठल्या योनीत होईल हे आपल्या ह्या जन्मीच्या कर्मावर अवलंबून आहे. ह्या जन्म मरणाचे मुख्य कारण काय तर मृत्यूसमयी पाठीमागे राहणाऱ्या आपल्या सर्व प्रकारच्या अपूर्ण वासना. या वासनांच्या तृप्तीसाठी आपण नवा जन्म घेतो. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, जन्म मरणाची ही असह्य साखळी तुम्हाला जर संपवावीशी वाटत असेल तर मोक्षाच्या मार्गावरून प्रवास करायला हवा. एक लक्षात ठेवा की मोक्षाच्या मार्गावरून वासनासक्त देहाला पावले टाकता येत नाहीत.
म्हणून प्रथम सर्व वासना नष्ट करावी लागते. मन एकदा का वासनाविरहित झाले की शुद्ध मनाने स्वामींच्या जपाला सुरुवात करावी. स्वामींच्या नामात मनाला पूर्णपणे गुंतवून टाकायचे. त्याचा दृश्य परिणाम असा घडतो की स्वामी समर्थांचे अस्तित्व आपल्या दृष्टीपथात येते. स्वामींचे नामस्मरण एकदा का मनासारखे रंगले की आनंदाला नवे वसंत वैभव प्राप्त होते. स्वामींच्या आठवणीने आपण चिंब भिजून जातो. आपण स्वामींच्या जपात गुंतून पडलो की मग आपले अस्तित्व भान हरपते. मोक्षाच्या मार्गाच्या खाणाखुणा त्या क्षणी लक्षात येऊ लागतात. मग काय घडते की आपण प्रत्येक कर्म स्वामींना सांगून करायला लागतो. फलाशा संपुष्टात आल्यामुळे ते कर्म आणि कर्मफळ आपण स्वामींनाच अर्पण करतो. हा क्षण मुक्तीचा असतो. मोक्ष दृष्टीपथात येतो. एकदा का मोक्ष मार्गावरील प्रवास स्वामींच्या साक्षीने सुरू झाला की जन्म मरणाची साखळी तुटून पडते. आपण स्वामींच्या शाश्वत आनंद साम्राज्यात राहायला लागतो. हे सारे एक नामस्मरणच घडवते. एक लक्षात ठेवा की स्वामी समर्थांच्या नामाचा अखंड घोष साधकाला प्रपंचाकडून परमार्थाकडे घेऊन जातो. सर्व काही स्वामी करतात ही भावना दृढ झाली की लक्षात येते की आपण निमित्त मात्र आहोत. तो स्वामी नामाचा क्षण आपण आयुष्यभर आपल्या मनाशी जपून ठेवला की नामस्मरणाला अंत राहत नाही. इतका की आपण स्वामींच्या राज्यात कधी पोचलो हे खरे तर आपल्याला कळत सुद्धा नाही. हे सारे एक नामस्मरणानेच घडते. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.